आणि हे चांगली एक वाटी टाकते. तेल छान चिकटले, बट छान टेक्स्चर. नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण हॉटेल स्टाईलमध्ये नान कसे बनवतात ते बघणार आहे. एकदम सोपी अशी रेसिपी आहे. जर तुमच्याकडे तंदूर वगैरे नसेल, तंदूर ओव्हन नसेल तरीही एक हँडलच्या तव्यामध्ये कसा नान बनवायचा ते आज आपण बघणार आहे. आज आपण दोन प्रकारचे नान बनवणार आहे, एक साधा नान आणि एक garlicnaan. एकदम सॉफ्ट असे बनतात, कितीही वेळ तुम्ही ठेवलात तरी कडक होत नाहीत किंवा हॉटेलमध्ये जसे मिळतात तसे चिवट होत नाहीत आजचे आपले हे नान. त्यामुळे एंडिंगपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला सर्व टिप आणि ट्रिक्ससहित हा व्हिडिओ समजेल कसं बनवायचे नान आणि कसं त्याचं पीठ वगैरे भिजवायचं. आज आपण गव्हाचं पीठ आणि मैदा असं वापरून दोन प्रकारचे पीठं वापरून आज हे नान बनवणार आहे. तुम्ही नुसत्या मैद्याचे पण बनवू शकता किंवा नुसत्या गव्हाच्या पिठाचे पण नान असे बनवू शकता, खूप छान लागतात. चला तर मग नानची रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. नान बनवायला हे मी एक वाटी पाणी घेतलं आहे, त्याच मापाने सर्व जिन्नस घेणार आहे मी. त्याच वाट्याच्या मापाने हे अर्धा कप दही घेतलं आहे, त्याच वाटीच्या मापाने हे पाव वाटी दूध घेतले आणि हे चमचाभर साखर घेतली आहे आणि एक चमचा मी तेल टाकणार आहे. हे जिन्नस सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व मिक्स झालं की ह्याच्यात मी हे मीठ टाकणार आहे एक चमचा चवीसाठी.
एक वाटी हे गव्हाचं पीठ घेतलं आहे मी, चाळूनच घेतलं आहे. त्याच मापाने एक वाटी मैदा घेतला आहे. तुम्हाला जर नुसतं गव्हाच्या पिठात करायचं असेल तर नुसतं गव्हाच्या पिठात पण तुम्ही भिजवू शकता पीठ, किंवा नुसता मैदा पण वापरू शकता. मी एक छोटा चमचाही बेकिंग पावडर घेतली आहे आणि हे एक पाव चमचा बेकिंग सोडा घेतला आहे, तो टाकते. हे सर्व मिक्स करून आपल्याला छान पीठ घट्ट असं मिक्स करून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे. अजून अर्धा कप मी हे गव्हाचं पीठच वापरते, मैदा नाही वापरत आहे. असं घट्ट गोळा होईल एवढं आपल्याला पीठ मिक्स करून मळून घ्यायचं आहे. 2 वाट्या आपल्याला गव्हाचं पीठ लागलं आहे आणि 1 वाटी मैदा घेतला आहे आपण. हा पिठाचा घट्ट असा गोळा मळून घेते मी. छान असं रगडून रगडून हे पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. असं आपण घट्ट पीठ मळून घेतले. आता याला 1 ते 2 तास, जर तुमच्याकडे टाईम असेल तर 2 तास झाकून ठेवा, नाही तर अर्धा तासाने पण तुम्ही करायला घेऊ शकता. आता हे अर्धा तास तरी मी कमीत कमी झाकून ठेवते पीठ. असं अर्धा तास आपलं पीठ छान भिजलंय. आता त्याला आपण छान असं मळून घेऊया. तेलाचा हात लावून मळून घ्यायचं आहे. आता हे आपण ताटात घेऊया एका मळून घ्यायला. तुम्ही ओटावर पण पाहिजे तर मळू शकता. हे असं 5 ते 10 मिनटं आपल्याला छान असं रगडून रगडून मळून घ्यायचं आहे पीठ, म्हणजे पीठ आपलं छान हलकं होतं आणि नान पण चिवट होत नाहीत. अशी जाळी सुटली छान, बघू शकता पिठामध्ये तुम्ही. छान तेलाचा हात लावून आपल्याला मळून घ्यायचं आहे पीठ. असं 5 मिनटं मी छान रगडून रगडून मळून घेते पीठ. असं छान सॉफ्ट मळून झालं आहे आपलं पीठ. आता याचे गोळे करून घेते मी. असे 9 गोळे बनवून घेतले आहेत मी. आता हे असे छान आपण आतल्या साईडने असे फोल्ड करून त्याचे असे गोळे बनवून घेऊया.
असे सर्व गोळे बनवून घेतलेत मी. आता आपण लाटायला घेऊया. असा एक गोळा घेऊन आपल्याला पिठामध्ये गोळवून घ्यायचा आहे. त्याला असं लाटून घ्यायचं आहे थोडं. त्याच्यावर थोडी कलौंजी टाकते मी, कोथिंबीर टाकते थोडी. कोथिंबीर आणि कलौंजी टाकून आपल्याला थोडं लाटून घ्यायचं आहे. असं थोडं एका साईडने आपल्याला याला खेचायचं आहे, म्हणजे असा ओव्हल शेपमध्ये होतो नान आपला. आता याला पाठच्या साईडने असं पाणी लावायचं आहे, म्हणजे तव्याला आपल्या नान चिटकेल. तवा पण आपण गॅसवर तापायला ठेवला आहे, सीम गॅसवर तवा आपला छान तापला आहे. आता असं सर्व पाणी लावून घेतलं आहे मी नानला. आणि असं पाणी लावलेली साईड आपल्याला तव्यावर ठेवायची आणि असं व्यवस्थित आपल्याला तव्याला हे चिटकवून घ्यायचं आहे. तवा एकदम बारीक गॅसवर आपल्याला तापवून घ्यायचा आहे आणि पाणी शिंपडून बघायचं तापला की नाही तवा. आता या नान आपला छान चिकटला आहे. त्याला असा उलटा करून आपल्याला गॅसवर शेकवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम थोडी मीडियमच ठेवायची, एकदम हाय पण नाही आणि स्लो पण नाही ठेवायचे. नानसाठी असा लोखंडीच तवा घ्यायचा आहे आणि तव्याला अजिबात तेल असता कामा नये, छान असा घासून घ्यायचा आहे. तेल त्यातलं काढून घ्यायचं आहे तव्याला असेल तर, म्हणजे नान असा तव्याला छान चिटकून राहतो. तेल असेल तर तो सटकून पडू शकतो खाली. असा सर्व दिशाने आपल्याला शेकवून घ्यायचा आहे व्यवस्थित नान. असं बघू शकता तुम्ही, छान असा कलर आपला नानचा चेंज होतोय. आपला नान सर्व साईडने मी असा शेकून घेतलाय, बघू शकता तुम्ही, छान रंग पण आलाय. आता याला आपण पलीकडे असं काढून घेऊया.
असा नान काढून घेतला आहे मी जाळीवर आणि याला गरम गरम असताना असं बटर किंवा तूप लावून घ्यायचं आहे.
भरपूर असं बटर लावून घेते मी सर्व साईडने. छान असा क्रिस्पी झाला आहे आपला नान वरून आणि आतून एकदम सॉफ्ट झाला आहे.
आपला नान रेडी आहे, छान रंग पण आलाय त्याचा. आता अजून एक गोळा घेतला आहे मी, पिठात असा गोळवायचा आहे आणि लाटून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यावर आधीच कोथिंबीर लागलेली आहे, त्याच्यावरही बारीक लसूण केली आहे मी, ती टाकते.
हा आपण garlicnaan बनवतोय. एकदम बारीक अशी कापून घ्यायची लसूण.
वरून थोडीशी कोथिंबीर टाकते. असं छान असं एका साईडने धरून आपल्याला खेचायचं आहे, म्हणजे ओव्हल शेप येतो. आता ह्याला खालच्या साईडने असं पाणी लावूया, असं पाण्याचा हात लावायचा आहे. पाणी व्यवस्थित भरपूर लावायचं आहे, म्हणजे आपल्या तव्याला छान नान चिटकतो आणि पडत नाही खाली. आता नान असं तव्यावर टाकायचं आहे,
दोन बोटांनी असा प्रेस करून घ्यायचा आहे, व्यवस्थित दाबून घ्यायचा आहे, म्हणजे तव्याला छान चिकटतो.
सर्व चिकटले व्यवस्थित. आता आपण शेकूया. जर तुम्हाला असं गॅसवर डायरेक्ट शेकवायचं नसेल तर तव्यावर पण तुम्ही पलटी करून शेकवू शकता, जसे आपण चपाती वगैरे शेकवतो तसं.
असं डायरेक्ट गॅसवर शेकवून रोज खाणं आपल्या आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकतं.
आपले छान
कधीतरी महिन्यातनं एकदा वगैरे ठीक आहे.
छान आपला नान पण शेकला आहे. याला पण आपण काढून घेऊया. पाणी खाली भरपूर लावायचं, म्हणजे नान असं पडत नाही आपला गॅसवर, छान तव्याला चिटकून राहतो. आता याला पलीतरी काढून घेऊया आपण. आता याला पण गरम गरम असतानाच आपण बटर लावून घेऊया.
बटर असं छान लावून घ्यायचं आहे भरपूर.
आपला garlicnaan पण रेडी आहे.
आता आपला नान रेडी आहे. हा अजून एक लाटून दाखवते. याच्यात कलौंजी टाकते, थोडीशी कोथिंबीर टाकते. झाले, आता याला पाणी लावूया आपण. ह्याला पण तव्यावर टाकते. ह्याला मी डायरेक्टच तव्यावरच करणार आहे, गॅसवर नाही करणार आहे. असं एका साईडने छान भाजला की आपल्याला काढून घ्यायचं आहे. दुसऱ्या साईडने पण असा तव्यावरच आपल्याला करून घ्यायचं आहे पलटून. तव्याला आपल्याला तेल अजिबात लावायचं नाही आहे, तेल लावलं तर चिटकणार नाही. 2 मिनिट.
असा हा आपण नान आपला रेडी आहे. छान तसाच फ्राय झाला आहे दोन्ही साईडनी. आता गरमागरम असतानाच आपण त्याला बटर लावून घेऊया. असे आपले नानची रेसिपी रेडी आहे. garlicnaan आणि साधे नान. रंग टेक्स्चर एकदम छान आलं आहे. जसे आपले हॉटेलमध्ये नान भेटतात तसंच टेक्स्चर आलं आहे नानचं. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. एकदम सॉफ्ट असे झाले, बघू शकता तुम्ही. रेसिपी आवडली असेल तर एक सबस्क्राईब नक्की करा.